खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी बातमी घेऊन मी तुमच्यासमोर उपस्थित आहो. तर ज्या हप्त्याची तुम्ही वाट पाहत होता, तर तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे. कुठल्याही क्षणी आता तुमच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार असले एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेली आहे. तर ऑगस्टचा हप्ता संपून एक पूर्णपणे आठवडा निघून गेला तरी सुद्धा ऑगस्टच्या हप्त्यासंदर्भात कसलीही माहिती आलेली नव्हती. पण आता आपल्याकडे एक अशी जबरदस्त माहिती आलेली आहे की ती ऐकून तुम्ही एकदम खुश व्हाल. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ येत असतात ते सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर सर्वात मोठी खुशखबर आणि सर्वात मोठी बातमी, आता तुम्हाला 14वा आणि 15वा हप्ता हा एकत्रितपणे मिळणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. तर तुम्हाला आता एकूण 3000 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तर लाडक्या ताईंनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो की येत्या 2 ते 4 दिवसात हे पैसे तुमच्या खात्यावर 100% जमा होणार आहे.